पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी अहिल्यानगरमधल्या दोन व्यापाऱ्यांनी तब्बल 1 कोटी 10 लाख रुपयांचा 87 किलो चांदीचा दरवाजा अर्पण केलाय. विठ्ठल मंदिरातील चौखंबी दरवाजा चांदीनं मढवण्यात आलाय. अहिल्यानगरमधल्या विठ्ठल भक्त अतुल अशोक पारख आणि गणेश आदिनाथ आव्हाड यांनी स्वखर्चातनं देवाच्या चरणी हा चांदीचा दरवाजा अर्पण केलाय. अत्यंत सुरेख अशी कलाकुसर केलेला हा दरवाजा राजस्थानमधल्या उदयपूरमध्ये तयार करण्यात आलाय.
कृष्ण हरी. मी अतुल अशोक पारख, राहणार अहिल्यानगर. आज आम्हाला एक खूप मोठी सुवर्ण संधी मिळाली आहे आणि त्याचं आम्ही आज पूर्णत्व करू राहिलो आहे. साधारण एक 4-5 महिन्यापासून आमचं चाललं होतं त्या पांडुरंग चरणी काहीतरी आपण सेवा करावी. तर आम्ही महाराजांकडे गेलो. हे आदिनाथ शास्त्री महाराज तारकेश्वर गडाचे. आम्ही महाराजांकडे गेलो. महाराजांना आम्ही विचारलं, आपण काय करू शकतो पांडुरंग चरणी, काय आपण सेवा भाव करू शकतो? तर त्यांनी आम्हाला सुचवलं की भाऊ, जसे आपले जुन्या जमान्यात एक राजा महाराजांचे दरवाजे होते, घर होतं वैभवशाली, तर तसं आपल्या पांडुरंग चरणी आपण एक दरवाजा चांदीचा करू शकतो. साधारण त्याच्यासाठी जे लागेल ते तुम्ही चांदी आणून तो दरवाजा करा. तर आम्ही मग महाराजांच्या प्रेरणेमुळे आणि पांडुरंगाच्या
संस्थानाने खूप मदत केली.
आशीर्वादाने आम्ही आणि संस्थानाशी मग संपर्क साधला असता आम्हाला संस्थानाने आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप मोठा आम्हाला मदत केली, खूप मोठं आम्हाला मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज दरवाजा राजस्थान उदयपूर येथून बनवून आज पांडुरंग चरणी आम्ही अर्पित करून राहिलो आहे. त्याला साधारण 87 किलो चांदी लागली आहे आणि याची आजची किंमत जी आहे ती 1 कोटी 10 लाख रुपये आहे. तर आज आम्हाला इतकं मोठा सुवर्ण संधी मिळाली आहे, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप धन्य आहोत आणि पांडुरंगामुळे आम्ही आज हे करू शकलो, त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद आहे.